आले आले, एकच मिनिट फक्त. आवाज येतोय का माझा बघा.
अहो कुठून? आम्ही सध्या घरातूनच, पण नागपूरचे आहोत आम्ही. बोला दादा, झाला का चहा पाणी तुमचा? तुम्ही कुठून आहात दादा? नवीन असाल तर चॅनलला सब करा. अजय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. फक्त भावांनो व्यवस्थित कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सब करा.
ऋषिकेश दादा, ताई चाय पिला का? हो दादा, झाला माझा चहा. तुमचा झाला का ऋषिकेश दादा? काम आवरलं आता भांडे ए म्हटलं हे मेथीची भाजी खुडत बसली. लाईव्ह पण घ्यावं म्हटलं आणि भाजी पण खुडावं. तुमचं झालं का चहा पाणी? ताई मी पण चहा पिला आहे. ओके ओके दादा. ऋषिकेश दादा, तुमचं गाव कोणतं हो? उग ना उग ना माय, तुमचा भाऊ म्हणताय मले मग आणि तुम्ही भी काय गलीब कमाल करते हो, दिल इंसान से लगाते लगाकर शिकायत खुद से करते हो. अच्छा, तुम भी अं, काय माझ्या त्या साडीचे आणि ते हे होत नाही. थांबा, पण मी वाचलच ते दुसऱ्या याच्यावर वाचते मी. थांबा, भ्रुम भ्रुम तुमचं वाला. तुम भी अं, काय गलब कमाल करते हो, दिल इंसान से लगाकर शिकायतें खुद से करते हो. मग दिल इंसान से लगाएंगे तो किससे लगाएंगे? जानवर से? आणि भ्रुम भ्रुम आणि किक किक चालू द्या. बीड, अच्छा, बीडचे आहात का? आणि चहा पिता असतात का? आम्ही तर डायरेक्ट गिळतो. हो, गिळा गिळा, तुम्ही डायरेक्ट गिळा. तोंड जळाला तरी गिळा. मराठीमध्ये बोलते बोलतो बाबा मी आता नाही वाचली वाचली आता. आणि टाका मराठीत बी टाकली तरी. तुम्ही इंग्लिश नका झाडूलय. आणि आता इथून पुढं नागपूरला गेले का मला कॉल करा. काय ऑनलाईन लावली का गाडी अमरदादा? जसं आपण ओला म्हणतो तसं.
तेरे चेहरे की चमक से लगा बिजली बिल ज़्यादा आ गया है ना. तेरे चेहरे की चमक से लगा बिजली बिल ज़्यादा आ गया. वा वा वा. ठोकतीन बरं दुसऱ्यांच्या लाईव्हला असं टाकलं तर. इश्क के आग में जलकर खाक ना हो जाओ, इनबॉक्स में इत, इतना ही घुसो की ब्लॉक ना हो जाओ. हाँ, ये आपके भी लगा लगता है. नक्कीच म्हणतायत. हां, तुम्ही ऑनलाईन लावले. नागपूरला गेलो की नक्कीच म्हणतायत. हां, गाडी ऑनलाईनला लावली तुम्ही, म्हणजे जसं आपण ओला म्हणतो तशी. हो ताई साहेबांनी गाडी नाही फुलराणी म्हणा माय. आयो, फुलराणी फुलराणी, सॉरी सॉरी, तुमची फुलराणी बरोबर. तुमची नाही म्हणणार, आपली फुलराणी म्हणा. माझ्या भावाची गाडी म्हणजे माझीच झाली की नाही. माझ्या भावाची गाडी म्हणा, आपली फुलराणी असं म्हणा. सॉरी बरं का. फुलराणीला सांगा ताई सॉरी बोलल्या असं म्हणून. प्रथमेश दादा, ताई तुमचं गाव कुठलं? दादा आम्ही नागपूरचे आहोत. मग आता ते नर्सिंगचं कामाचं काय केलं? हो ना. ते पण चालू आणि हे पण चालू का? दोन्ही पण का? पण रात्री बेरात्री सांभाळून जात जा बाबा, काळजी घेत जा आपल्या फुलराणीची पण आणि तुमची पण. ताई माझं पण गाव नागपूर आहे. ओके ओके दादा. आणि मंगलताई पण आलेले आहे. मंगलताई सॉरी हो माय, तुमच्या लाईव्हला यायला जमत नाही मला. नमस्कार ताई, नमस्कार. हो ताई साहेब उबरला लावले आहे. हां, मी तेच म्हटलं. लाईक केलं, thank you ताई. आणि आमच्या रेखाताई पण आलेल्या आहेत. नमस्कार हो माय, नमस्कार नमस्कार. मंगलताई नमस्कार म्हणतायत. आता हिंडावंच लागेल. मंगलताई माझ्या याच्यावर एक कमेंट करा, तुमच्या लाईव्हला नक्कीच येईल. रेखाताई साहेब नमस्कार म्हणतायत. अमरदादा, अबूदादा नमस्कार म्हणतायत रेखाताई.
नाही रेखाताई, हा वनवास कधी संपला आपला? राग भरली ती आता. हो ना, जादा इकडं आली का तिला पेढे बिडे चारून देईल मी. राग भरली तर आता. साळवे दादा नमस्कार म्हणतायत मंगलताई. आणि मंगलताई कशा आहात म्हणतायत. हो ना, त्यांच्या पण लाईव्हला जमत नाही बघा मला. मंगलताई, तुमचा वॉच टाईम पूर्ण झाला का हो? आणि रवी दादा पण आलेले आहे. कसलं बनवताय ताई वनवास ह्या लाईव्हचा हो दादा, ह्या लाईव्हचा लय वनवास झालाय आमच्या मागे. मी मस्त मजेत आहे ताई, तुम्ही कसे? कसे काय आदरे खात आहे? मंगलताईंचा पेमेंट आला असेल ताई. हां, सांगता येत नाही. झाले का मंगलताई तुमचे डॉलर झाले पूर्ण? ताई साहेब, ताई साहेब असेच पाठवलं बरं का, मनाला लावून घेऊ नका. नाही हो दादा, आपल्याला माहिती आहे आपण हसी मजा करतो असं, त्याच्यात काय थोडं. माझा चॅनल मोनो आहे आणि डॉलर पण जमा होत आहेत. ओके ओके ओके, अच्छा, बरं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. आणि लवकरच तुम्हाला पण पेमेंट येऊ ताई. आणि मी पण मस्त आहे म्हणतायत रेखा ताई. ताई वनवास नाही, छान छान भाऊ बोलतात. नाही बोलतात दादा, खूप छान छान भाऊ आहेत काय काय, पण काय काय ना काय विचारता पार डोकं फिरून निघून जाता हो. नाही तर बाकीचे तर भाऊ सगळे चांगले आहेत दादा, कशाला नाही म्हणायचं. माझ्या लाडक्या बहिणींना लाईव्हला सर्वांनी लाईक करा. बरं, पटापट छान छान कमेंट करा. Thank you दादा, रवी दादा. लताताई आल्या होत्या का? रेखाताई तुमच्या लाईव्हला आल्या होत्या? आज दिसल्याच नाही कुठं. आता माझ्या चॅनलला माझी गरज आहे पण मी लाईव्ह घेत नाही. थोडीफार द्यायची ना लावून दादा. गाडीमध्येच आता सगळे थंडीने गाडले आहे. आणि प्रथमेश दादा म्हणतात ताई माझा स्वतःचं लेडीज पार्लर आहे नागपूरमध्ये. वा वा, खूप छान दादा, खूप छान. आणि नाही आले म्हणता. हो ना, मग काय आज रविवार असल्यामुळे दाजी घरी बिरी असतील. आणि जय भीम हो सरला ताई, जय भीम जय भीम माय, कशा आहात? लाईक केले आहे, thank you शीतलताई. शीतलताई बोला म्हणतायत रवी दादा. आणि प्रथमेश दादा नमस्कार म्हणतायत रेखाताई. शीतलताई नमस्कार म्हणतायत रेखाताई. शीतलताई नमस्कार म्हणताय अमरदादा. आणि शीतलताईंच्या सपोर्टिंग कमेंट, खूप खूप धन्यवाद. बरे आहे अमरदादा मी. तब्येत बरी आहे का आता शीतलताई? आम्ही तर वाईट आहोत. घ्या, तुम्हाला कोण म्हटलं तुम्ही वाईट आहात असं म्हणून?
तुम्हाला बोललो का कोणी वाईट आहे? उलट तुम्ही नाही तर आमची हशी मजाक गेली. प्रथमेश दादा नमस्कार, रवी दादा नमस्कार म्हणतायत. सरला ताई गडबडीत आहे बरं का मी. हे बघा, आमचा आला फोन. तर नाव हो रे का ताई, पण तुमच्या दाजीचा फोन घ्यावाच लागतो ना. लाईक डन ताई साहेब. बरं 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 बरं. त्यांचा फोन नाही घेतला मग सत्यानाश. ते बघा, परत आला आता. बघितलं ना?